लोकसभा निवडणुकीसाठीची भाजपनं बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित अशी दुसरी यादी जाहीर केली. आता या यादीमध्ये महाराष्ट्रातल्या एकूण 20 उमेदवारांचा समावेश आहे. महाराष्ट्रातून भाजपनं 4 दिग्गजांचा पत्ता कट केलाय. यात प्रीतम मुंडेंचाही समावेश आहे. प्रीतम मुंडेंच्या ऐवजी पंकजा मुंडेंना लोकसभेची उमेदवारी देण्यात आली. खरं तर प्रीतम मुंडेंचं तिकीट कापलं जाण्याची चर्चा गेल्या काही महिन्यांपासून जोरात होती, पण तरी भाजपनं प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना लोकसभेच्या मैदानात का उतरवलं असे प्रश्न मात्र आता उपस्थित होतात. पंकजा मुंडेंना खासदारकीचं तिकीट देऊन भाजपनं काय साधलं? प्रीतम मुंडेंचं तिकीट कापण्यामागं नेमकं कोण? प्रीतम मुंडेंचं राजकीय पुनर्वसन कसं करणार? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेऊयात या व्हिडिओतून. आता बीड जिल्हा हा वंजारांचा जिल्हा आणि वंजारी समाजाचे नेते म्हणजे मुंडे, हे समीकरण गेली 4 दशकं फिक्स आहे. 2014ला गोपीनाथ मुंडे यांचं दुर्दैवी निधन झालं आणि रिकाम्या झालेल्या मतदारसंघात निवडणूक लढवायची म्हणून मुंडेंची धाकटी कन्या प्रीतम मुंडे यांची राजकारणात एंट्री झाली. डॉक्टर असलेल्या प्रीतम मुंडेंनी पहिल्याच निवडणुकीत विक्रम केला आणि तब्बल 6 लाखांपेक्षा जास्त मतांनी त्या निवडून आल्या. 2019ला परत त्यांना तिकीट मिळालं आणि प्रीतम मुंडे या पुन्हा एकदा खासदार झाल्या. राज्यात पंकजा आणि केंद्रात प्रीतम अशी मुंडे फॅमिली सेट झाली. पण 2019ला पंकजा मुंडे यांचा परळी मतदारसंघात पराभव झाला आणि मुंडेंच्या बीडमधल्या राजकारणाला ग्रहण लागलं. आता प्रीतम मुंडेंचं तिकीट कापून पंकजा मुंडेंना तिकीट देऊन भाजपच्या दिल्ली श्रेष्ठींनी नेमकं काय साधलंय ते बघूया. पण त्याआधी बघूया ते प्रीतम मुंडेंचा पत्ता का कापला. आता भाजपनं जो अंतर्गत सर्वे केला होता त्यामध्ये प्रीतम मुंडेंच्या नावावर फुली मारण्यात आली होती. प्रीतम मुंडेंनी त्यांच्या खासदार निधीचा कमी वापर केल्याची तक्रार होती. शिवाय प्रीतम मुंडेंचा जनसंपर्कही गेल्या 2 वर्षात कमी झाल्याची तक्रार त्यांच्या मतदारांची होती. दिल्लीतल्या संसदेतही फारशी लक्षणीय कामगिरी ही प्रीतम मुंडेंच्या नावावर नव्हती. तेव्हा या सगळ्यांची परिणिती झाली ती प्रीतम मुंडेंचं तिकीट कापण्यात. मग आता प्रश्न येतो, पंकजा मुंडेंना तिकीट देऊन भाजपनं काय साधलं? तर पहिला मुद्दा म्हणजे राजकीय पुनर्वसनाचा. पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट देऊन भाजपनं एक प्रकारे पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसन केलंय. पंकजा मुंडेंचा 2019 मध्ये पराभव झाल्यापासून त्यांचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं स्थान हे डळमळीत झालं होतं. दुसरीकडे महाराष्ट्रातलं सत्ता समीकरण बदलल्यामुळे पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे हे एकाच मतदारसंघात आले. यातून मार्ग काढत पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट देऊन धनंजय मुंडेंचा आमदारकीचा मार्गही मोकळा झालाय आणि पंकजा मुंडेंचं राजकीय पुनर्वसनही करण्यात आलं. आता दुसरा मुद्दा आहे तो केंद्रात बढती. जसं आपण म्हणालो त्यानुसार 2019 नंतर परळीत पराभव झाल्यामुळे पंकजा मुंडेंचं महाराष्ट्राच्या राजकारणातलं स्थान हे डळमळीत झालं होतं. पंकजा मुंडे या अशा नेत्या आहेत ज्यांच्या मागे वंजारी समाज मोठ्या प्रमाणात ताकदीनं उभा आहे. पंकजा मुंडेंना नाराज करणं म्हणजे लाखभर मतं गमावणं असा सरळ अर्थ आहे.
तेव्हा पंकजा मुंडेंना नाराज करून चालणारच नव्हतं. तेव्हा पहिल्यांदा त्यांना केंद्रात भाजपच्या केंद्रीय समितीत घेण्यात आलं आणि आता खासदारकीचं तिकीट देऊन एक प्रकारे पंकजा मुंडेंना दिल्लीत प्रमोशन देण्यात आलंय. भाजप सतत नेतृत्वाची दुसरी फळी तयार करत असतं. पंकजा मुंडे यांच्यासारख्या मास बेस नेता दिल्लीत असणं ही भाजपसाठी भविष्यातली तयारी आहे असं म्हणायला हरकत नाही. तिसरा मुद्दा आहे तो फडणवीसांच्या मार्गातला अडसर दूर झाला. तर 2019 पासून पंकजा मुंडे आणि devendra fadnavis यांच्यात सुप्त सत्ता संघर्ष राहिलेला आहे. 2019 मधल्या पराभवानंतर पंकजा मुंडे भाजपच्या या अंतर्गत सत्ता संघर्षात दूर फेकल्या गेल्या. तेव्हापासून विधान परिषद असो किंवा राज्यसभा, प्रत्येक निवडणुकीत पंकजा मुंडे या अपेक्षित उमेदवार असायच्या, पण त्यांचं नाव 5 वर्षात एकदाही आलं नाही. पंकजा मुंडे यांनीही कधी पक्षशिस्तीच्या मर्यादा ओलांडल्या नाहीत. आता पंकजा मुंडेंना दिल्लीचं तिकीट देऊन फडणवीसांचा महाराष्ट्रातला एक प्रतिस्पर्धी भाजपनं आपोआप कमी केला. दुसरीकडे प्रीतम मुंडे यांचंच तिकीट कापून ते पंकजा मुंडेंना दिलं, तेव्हा प्रीतम मुंडे या नाराज होऊ शकत नाहीत अशी चपकल रणनीती भाजपनं आखली आहे. आता चौथा मुद्दा आहे तो ओबीसींचं राजकारण. पंकजा मुंडे या ओबीसी समाजाच्या एक भक्कम नेतृत्व आहेत. त्यांना महाराष्ट्रात मास बेस आहे. सध्या महाराष्ट्रात सुरू असलेल्या मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर जाती आधारित मतांचं ध्रुवीकरण सुरू आहे. या मराठा आरक्षणामुळे ओबीसी समाजात अस्वस्थतेची लाट आहे. मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष उभा राहताना दिसतोय. दुसरीकडे ओबीसी समाज हा भाजपचा प्रमुख मतदार आहे, त्यामुळे ओबीसी समाजाच्या नेत्यांना सत्तास्थानात योग्य प्रतिनिधित्व देणं ही भाजपची जबाबदारी आहे. आणि याच रणनीतीचा भाग म्हणून गेली 5 वर्ष आडगळीत पडलेल्या पंकजा मुंडेंना खासदार करण्याचं आता भाजपनं ठरवलेलं आहे. केंद्रात पुन्हा भाजप सरकार आलं तर पंकजा मुंडेंना मंत्रिपद मिळण्याची ही शक्यता आहे. आता पाचवा मुद्दा आहे तो अर्थात मुंडे विरुद्ध मुंडे संघर्ष. 2019ची परळीतली निवडणूक ही ऐतिहासिक होती. मुंडे विरुद्ध मुंडे असा सामना परळीत होत होता. या निवडणुकीच्या प्रचारात मुंडे भाऊ बहीण धनंजय आणि पंकजा एकमेकांवर तुटून पडले होते. या निवडणुकीत भाजपचा पर्यायानं पंकजा मुंडेंचा पराभव झाला आणि पंकजा मुंडेंच्या राजकारणाला उतरती कळा लागली. गेल्या 2 वर्षात महाराष्ट्रातल्या राजकारणात प्रचंड उलथापालथ झालेली आहे. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे हे आता महायुतीत एकत्र आहेत, तेव्हा आगामी विधानसभा निवडणुकीत पंकजा मुंडेंचा मतदारसंघ मिळणं मुश्किल होऊ शकतं. अशा वेळी मुंडे परिवारातील हा तिढा सोडवण्यासाठी भाजपनं स्मार्ट खेळी करत पंकजा मुंडेंना दिल्लीत हलवलंय. आता राहता राहिला प्रश्न तो प्रीतम मुंडेंचा, तर त्यांना विधान परिषद देऊन किंवा नवा मतदारसंघ देऊन त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जाईल. पंकजा मुंडेंना खासदारकीचं तिकीट देऊन भाजपनं एका दगडात अनेक पक्षी टिपलेत. तेव्हा या मुद्द्याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला आवर्जून कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी times of democracy च्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.